नाशिकच्या नगर भूमापन अधिकाऱ्याविरुद्ध 10 लाख लाच मागितल्याने गुन्हा दाखल. भूखंडाचा पोट हिस्सा मोजणी करून सर्व सहधारकांच्या नावे स्वतंत्र मिळकत पत्रिका करून देण्यासाठी 10 लाख रुपयांची लाच मागितल्याने नाशिक येथील नगर भूमापन अधिकाऱ्यासह एका खासगी व्यक्तीविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल केला आहे. तक्रारदार आणि इतर सहधारक यांच्या नावे मालेगाव येथील इस्लामपुरा येथे एक भूखंड आहे. या भूखंडाची पोटहिस्सा मोजणी करून सर्व सहधारकांचे नावे स्वतंत्र मिळकत पत्रिका करून द्यावी, अशी विनंती तक्रारदाराने केली होती. हे काम करून देण्यासाठी नाशिकचे भूमापन अधिकारी वर्ग 2 पंढरीनाथ चौधरी, वय 50, राहणार राजकमल रो हाऊस, ओमकार नगर, पेठरोड, नाशिक यांनी 21 आणि ऑक्टोबर 22 रोजी 10 लाख रुपयांची लाच मागितली. यामुळे संबंधितांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली. या तक्रारीची अधिकाऱ्यांनी पडताळणी केली असता पंढरीनाथ चौधरीने 10 लाख रुपयांची लाच मागितल्याचे प्रथमदर्शी निदर्शनास आले. खासगी व्यक्ती अन्सारी मेहमूद शफी, वय 72, राहणार मालेगाव याने ही लाच रक्कम देण्यास प्रोत्साहित केल्याचेही प्राथमिक पडताळणीत उघड झाले. यामुळे दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपासी अधिकारी सचिन साळुंखे यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे नाशिक परिक्षेत्राच्या अधीक्षका शर्मिष्ठा घारगे वालावलकर आणि धुळे येथील उपअधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा पथकातील राजन कदम, सुधीर मोरे, रामदास बारेला यांच्या मदतीने ही कारवाई केली. मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ज्यांच्याकडे कोणत्याही शासकीय अधिकारी, कर्मचारी यांनी किंवा त्यांच्या वतीने कोणत्याही खासगी व्यक्तीने त्यांचे कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी किंवा न करण्यासाठी अथवा ते काम करून दिल्याचे मोबदल्यात लाचेची मागणी केल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे येथे 02562234020 किंवा टोल फ्री क्रमांक 1064 यावर संपर्क करावा, असे आवाहन करण्यात आले आहे.